बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील हे गाव आवरगाव. स्मार्ट ग्राम आवरगाव अशी या गावची ओळख झाली आहे. या आदर्श ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेकविध लोकोपयोगी उपक्रम इथं राबवण्यात आलेले आहेत. गावात प्रवेश करताच आपल्याला भव्य असं प्रवेशद्वार पाहायला मिळतं. ही आहे भव्य आणि सुसज्ज अशी ग्रामपंचायतीची इमारत. हे गाव पूर्णतः हागणदारी मुक्त गाव करण्यात आलेलं आहे. प्रत्येक घरासमोर शौचालयाचं बांधकाम झालेलं आहे आणि वापरही सुरू आहे. हे गाव उकिरडा मुक्त करण्यात आलंय. दररोज प्रत्येकाच्या घरासमोर घंटागाडी येते आणि कचरा संकलन करते. गाव कचरा मुक्त झालंय. ग्रामपंचायतीच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून रोज सकाळी सहा ते नऊ या वेळेत गाव स्वच्छ केलं जातं. गाव कचरा मुक्त झालंय. संपूर्ण गावात शंभर टक्के शोषखड्डे तयार झालेले आहेत. अर्थातच गाव नालीमुक्तही झालंय. गावात कुठेही सांडपाणी साचू दिलं जात नाही. अर्थातच गाव मच्छरमुक्त देखील झालंय. गावात ठिकठिकाणी आपल्याला वॉश बेसिन पाहायला मिळतात. परिणामी गाव थुंकीमुक्त.